सैनिक समाज पार्टीचे उमेदवार जयश्री महेंद्र पाटील या नाशिक लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी करत असून मतदारसंघामधून त्यांना चांगला प्रतिसाद मिळतोय. जयश्री पाटील यांनी मतदारसंघात आपल्या झंझावाती प्रचार दौऱ्याला सुरुवात केली असून आतापर्यंत त्यांनी मतदारसंघातील विविध भागांचा दौरा करीत मतदारांच्या भेटीगाठी घेतल्या आहेत. ठिकठिकाणी त्या लोकांच्या समस्या जाणून घेत असल्यानं मतदारही त्यांचं उत्स्फूर्त असं स्वागत करताना दिसतात.
नहीं ना कोई जाता है, सब खाली अपना वोट लेके निकल जाते हैं। कोई हमारा प्रॉब्लम हल नहीं करता। जाओ हम प्रॉब्लम हल करने के लिए, बोलते हैं ठीक आते हैं, बस हमेशा यही बोलते आते आते, और कोई प्रॉब्लम।
त्यांना बहुमताने विजय करा, विजय करा, विजय करा.
हाँ, झगड़ा करवा रहे हैं और क्या कर रहा है, वही कर रहा है।
ताई माई अक्का, विचार करा पक्का, अब की बार सैनिक सरकार. लक्षात ठेवा, द्राक्ष.
नागरी समस्यांची जाण असलेल्या जयश्री पाटील यांच्या प्रचार दौऱ्यामुळे निवडणुकीचे चित्र पालटणार असल्याचं दिसतंय.
पत्नी असा सौ जयश्री महेंद्र पाटील यांचा परिचय आहे. नाशिक शहरात बाहेरून येणाऱ्या कंपन्यांसाठी पोषक वातावरण व सोयी सुविधा देऊन बेरोजगार नाशिक शहराचं मेट्रोचं तसंच IT पार्कचं स्वप्न पूर्ण करणार. शेतकरी राजाला न्याय मिळवून देणार. महिलांच्या सबलीकरणासाठी अधिक प्रयत्न करणार. माजी सैनिकांसाठी घरकुल योजना राबवणार.
पाटील यांच्या या झंझावाती प्रचार दौऱ्याची विरोधकांनी धास्ती घेतल्याचं चित्र आहे. News bureau, news today, Nashik.